आज गजानन महाराजांचा एकशे अठ्ठेचाळीसावा प्रगट दिन. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. गण म्हणजे जीवात्मा, गणात म्हणजे विचार करणे, गणात म्हणजे ब्रह्माहून वेगळा नसलेला, अर्थात जीव हाच ब्रह्म. बोते म्हणजे जय जयकार करा. जीवात्मा ब्रह्माहून वेगळा नाही, त्याचे फक्त चिंतन करा. गजानन महाराजांचा हा अतिशय प्रभावी मंत्र आहे. गण गण गणात बोते. आज काही केलं नाही तरी या मंत्राचा सतत उच्चार करत राहा. महाराजांची कृपादृष्टी अवश्य तुमच्यावर येईल. महाराज <clears throat> आज फक्त एवढंच करा की पूर्ण पोथी वाचणं ज्यांना शक्य होणार नसेल तर एकच करा, फक्त गजानन महाराज पोथीतला एकविसावा अध्याय वाचा. हा पोथीचा सारांश आहे. यामुळे स्वतः महाराज भक्तांना अभय देत आहेत. हा अध्याय वाचला की पूर्ण पोथी वाचल्याचे पुण्य मिळते अशी श्रद्धा आहे. कारण काही वेळेला घरात लहान मुलं असतात, आजारी माणसं असतात, अशा वेळेला मनात असूनही जर पारायण करता आलं नाही तर फक्त गजानन महाराजांच्या पोथीचा हा एकविसावा अध्याय अवश्य वाचावा. सर्व पोथी वाचल्याचे पुण्य मिळते. श्री गजानन महाराज महती. गजानन महाराजांची महती अशी आहे की बा गजानना, तू सत्याचं दर्शन, तू मनाचा सात्विक बदल करतो, तू स्फूर्तीचे जागृत स्थान आहेस, तू सिद्धांचा मेरुमणी आहेस, तू अखंड ब्रह्मचारी व सकळांची तू माताही आहेस, तू सखल ग्रंथांचे सार आहे. असं हे गजानन महाराजांच्या महतीची ही काही अशी प्रभावी वाक्य आहेत की जी वाचल्यानंतर महाराजांविषयीची श्रद्धा आपली आपोआपच वाढायला लागते व महाराजांवर दृढ विश्वास बसतो. पुढे असं म्हटलंय, तू जीवनातील मधुर संगीत आहेस, तू कैवल्याचा ठेवा आहेस, तूच समाधानाची पावती पण आहेस, तूच जीवनातील निरामय आनंद आहेस आणि तूच करता आणि करविता आणि आमचा अन्नदाताही आहेस.
हे बा गजानना, तू देवत्वाकडे नेणारा लोहचुंबक आहेस. अशी ही गजानन महाराजांची महती गाताना मन अगदी भरून येते व मनात श्रद्धा, अपार श्रद्धा वाढायला लागते. तू भक्तांचे निवासस्थान आहेस. तू रोग्यांचा धन्वंतरी म्हणजे वैद्य आहेस. तू विश्वाचा अभियंता आहेस. हे विश्व निर्माण करणारा तू अभियंता आहेस. अभियंता म्हणजे क इंजिनियर. तू विश्वाचा इंजिनियर आहेस. तुझा कळस मांगल्याचे दर्शन अवश्य दर्शवतो. तुझा ध्वज धैर्याचे प्रतीक आहे. तुझ्या गादीची सेवा करणं हीच मोठी संधी आहे. तुझ्या तिथे येऊन तुझ्या गादीची सेवा करणं ही संधी आहे. आणि तुझे समाधी दर्शन म्हणजे सर्व सौख्याचा हा साक्षात्कारच आहे.